नमस्कार. आज आपण कथा पाहणार आहोत गुलाबी प्रेम. महेश आणि आर्या हे दोन विद्यार्थी पुण्याच्या एका प्रतिष्ठित महाविद्यालयात शिकत होते. महेश एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आला होता, तर आर्या एका उच्चवर्गीय घराण्याची कन्या होती. दोघेही त्यांच्या वर्गात प्रथम क्रमांकावर होते आणि त्यांच्या मित्रमंडळात खूपच लोकप्रिय होते. महेशला वाचन आणि लिखाणाची आवड होती, तर आर्या चित्रकला आणि संगीताची शौकीन होती. एके दिवशी महाविद्यालयात आयोजित साहित्य संमेलनात महेश आणि आर्याची पहिली भेट झाली. महेश त्याच्या लेखनावर भाष्य करत होता, तर आर्या तिच्या चित्र प्रदर्शनात व्यस्त होती. महेशचे विचार आणि त्याच्या लिखाणातील प्रगल्भता आर्याला खूप आवडली. ती त्याच्याकडे आकर्षित झाली. दोघांचे विचार जुळले आणि एक नवा मित्र परिवार निर्माण झाला. महेश आणि आर्या हळूहळू एकमेकांच्या अधिक जवळ आले. त्यांच्या विचारांमध्ये खूप साम्य होते. दोघांनी एकमेकांना मदत केली, एकत्र अभ्यास केला आणि वेळोवेळी एकमेकांचे समर्थन केले. त्यांच्या मैत्रीने दोघांना खूप बळ दिले आणि त्यांच्या आत्मविश्वासात वाढ झाली. एक दिवस महाविद्यालयाच्या गार्डनमध्ये फिरत असताना महेशने आर्याच्या डोळ्यात पाहिले आणि त्याला जाणवले की त्याला तिच्याबद्दल काहीतरी विशेष भावना आहे. तो ती भावना व्यक्त करू इच्छित होता, पण त्याला भीती वाटत होती की आर्या कदाचित त्या भावना स्वीकारणार नाही. तितक्यात आर्यानेही आपले मन महेशसाठी खुलं केलं आणि तिने सांगितलं की तिला महेशबद्दल काहीतरी विशेष भावना आहेत. महेश आणि आर्याने एकमेकांना त्यांच्या भावना सांगितल्या. ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत हे त्यांना समजले. दोघांनीही एकमेकांचे प्रेम स्वीकारले आणि त्यांच्या नात्याची सुरुवात झाली. महाविद्यालयातील त्यांचे दिवस अधिक आनंदमयी झाले. ते एकत्र अभ्यास करत, गप्पा मारत आणि विविध कार्यक्रमात सहभागी होत होते. त्यांच्या नात्याने त्यांना एक नवीन उभारी दिली होती. प्रेमाच्या प्रवासात संघर्ष अपरिहार्य असतात. महेश आणि आर्याच्या नात्यातही काही अडचणी आल्या. महेशच्या कुटुंबातील आर्थिक स्थिती आणि आर्याच्या घरातील समृद्धीमुळे काही वेळा त्यांच्यात वाद झाले, परंतु त्यांनी एकमेकांशी खुल्या मनाने चर्चा करून सर्व समस्या सोडवल्या. त्यांनी ठरवले की कोणत्याही परिस्थितीत ते एकमेकांना साथ देतील. महेश आणि आर्याच्या नात्यात त्यांच्या कुटुंबाची भूमिका महत्त्वपूर्ण होती. महेशच्या कुटुंबाने त्याच्या निर्णयाचा सन्मान केला आणि त्याला समर्थन दिले. आर्याच्या कुटुंबाला प्रथम महेशबद्दल शंका होती, कारण आर्या ही एक मुलगी होती आणि आपल्या मुलीची कुणी फसवणूक करू नये ही भावना तिच्या कुटुंबियांची होती. पण महेशच्या गुणांनी ते देखील प्रभावित झाले. त्यांनीही महेश आणि आर्याच्या या प्रेमाच्या नात्याला मान्यता दिली.
महेश आणि आर्याने त्यांचे शिक्षण पूर्ण केले आणि नोकरीसाठी तयारी सुरू केली. त्यांनी ठरवले की ते लग्न करून एकत्र एक नवीन जीवन सुरू करतील. त्याप्रमाणे त्यांनी लग्न केले आणि महेशने एका प्रतिष्ठित पब्लिकेशनमध्ये काम सुरू केले, तर आर्याने तिच्या चित्रकलेच्या कौशल्याचा उपयोग करून एक आर्ट गॅलरी उघडली. दोघांनीही त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करत एक सुंदर जीवन निर्माण केले. महेश आणि आर्या एकत्र राहत असताना त्यांनी एक फुलांची बाग तयार केली, ज्यात विविध रंगाचे गुलाब फुलवले. त्या गुलाबांची बाग त्यांच्या प्रेमाचे प्रतीक होती. प्रत्येक गुलाबाने त्यांच्या प्रेमकथेची एक आठवण धरली होती. ते गुलाब त्या दोघांना नेहमी आठवण करून देत होते की त्यांचे प्रेम किती सुंदर आहे. महेश आणि आर्या यांच्या जीवनात अनेक संकटे आली, परंतु त्या संकटांचा त्यांनी दोघांनी मिळून सामना केला. त्या संकटांवर मात केली. कित्येक संघर्षांना सामोरे जाऊनही त्यांचे प्रेम कायम ठेवले. त्यांची प्रेमकथा त्यांच्या बागेतल्या गुलाबांसारखीच होती, सुगंधी आणि रंगीबेरंगी. त्यांच्या प्रेमाच्या सुगंधाने त्यांच्या आयुष्याला एक नवा अर्थ दिला. त्यांचे प्रेम कधीही न मावळणारे आणि सदाबहार होते. महेश आणि आर्याची ही प्रेमकथा फक्त एक कथा नाही, तर एका शाश्वत प्रेमाची साक्ष आहे. त्यांच्या प्रेमाच्या गुलाबांच्या बागेतून शिकण्यासारखे खूप काही आहे. प्रेम हे कधीच सोपे नसते, पण जेव्हा दोन हृदय एकमेकांच्या साक्षीने, एकमेकांच्या साथीने प्रवास करतात, तेव्हा ते जीवनाच्या सर्व अडचणींवर मात करू शकतात. महेश आणि आर्याने त्यांच्या प्रेमाने आणि एकमेकांच्या साथीने एक सुंदर जीवन निर्माण केले. त्यांच्या प्रेमकथेने सिद्ध केले की प्रेम हेच जीवनाचे खरे सार आहे. त्यांच्या प्रेमाच्या गुलाबांच्या बागेतून येणारा सुगंध त्यांच्या आयुष्याला नेहमीच आनंद आणि प्रेरणा देत राहील. तर मित्र हो, ही आहे महेश आणि आर्या यांची प्रेमकथा. कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. तसेच इतरही कथा ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक दिल्या आहेत, त्या देखील नक्की चेक करा. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.